नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहदेव सावके तुम्हा सर्वांचं स्वागत करतो SJ pharma या यूट्यूब चॅनलमध्ये, तसंच आपलं जे ॲप्लिकेशन आहे SJ pharma या ॲप्लिकेशनमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी घेऊन मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे, ती म्हणजेच DMER म्हणजेच काय विद्यार्थी मित्रांनो, वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन विभाग, मुंबई, महाराष्ट्र राज्य. हे जे विभाग आहे यामध्ये PHARMACIST पदाच्या विद्यार्थी मित्रांनो 207 व्हॅकन्सी निघलेल्या आहेत. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये कोण कोण इलिजिबल आहे, कारण की या अगोदर महानगरपालिकेच्या फार्मसीच्या पेपरमध्ये फक्त बी फार्म स्टुडंट प्लस 2 वर्ष ज्यांच्याकडे अनुभव आहे संबंधित कामाचा तेच इलिजिबल होते. पण या ॲडमध्ये कोण कोण इलिजिबल आहे ते आपण सगळं बघणार आहोत आणि कोणत्या कास्टसाठी किती व्हॅकन्सीज आहेत हे सुद्धा आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी नेमका पेपरचा पॅटर्न कसा दिलेला आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओद्वारे काय करणार आहोत, क्लिअर करणार आहोत. तुम्ही जर या DMER असं टाकायचं तुम्हाला गुगलवर, किंवा मी ही जी PDF आहे ही तुम्हाला सेंड करतो. टाकल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही डायरेक्ट संचालनालय वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन विभाग मुंबई याच्यावर जाऊ शकता. त्यानंतर तुम्हाला इथं एक ऑप्शन दिसून जाईल विद्यार्थी मित्रांनो, कोणतं बघा, नवीनमध्ये जायचं. या नवीनमध्ये गेल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जाहिरात याच्यावर जायचं आहे, 25-26 जाहिरात. 25-26च्या जाहिरातावर गेल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, ही लगेच 1 नंबरची जी साईट आहे ती तुम्हाला ओपन करायची आहे. मी ऑलरेडी डाउनलोड केलेलं होतं, त्याच्यामुळे डाउनलोडिंगसाठी टाईम लागेल. ओके, लगेच जाहिरात डाउनलोड झाल्याच्यानंतर ही जाहिरात तुम्हाला दिसून जाईल. विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात कधीची आहे तर 18/6/2025ची. आज किती तारीख आहे, 19 आहे. ओके, म्हणजे काल रात्री वगैरे ही जाहिरात प्रसिद्ध झाली असेल, आपल्याला खूप जणांना माहीत नाही. ओके, जाहिरात कोणती आहे तर आयुक्त वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन व आयुष विभाग सरळ सेवा भरती स्पर्धा परीक्षा 2025. याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो त्यांनी पूर्ण जे वॅकन्सीज आहेत ते दिलेले आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीखसुद्धा त्यांनी दिलेली आहे. ती तारीख कोणती आहे विद्यार्थी मित्रांनो, 19/6, म्हणजे आजपासून तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि कधीपर्यंत तर 19 जूनपर्यंत, म्हणजे 19/7पर्यंत एक महिना तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी काय आहे, डेट आहे. किती वॅकन्सीज आहेत विद्यार्थी मित्रांनो तर लगेच तुम्ही बघू शकता. हे बघा, त्यांनी सगळ्या पदांच्या वॅकन्सी इथं व्यवस्थितपणे दिलेल्या आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर बघितलं, ग्रंथपाल, आहार तज्ज्ञ, समाजसेवक, भौतिक उपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, क्ष-किरण तंत्रज्ञ आणि महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी मित्रांनो औषध निर्माता, बघा PHARMACIST. Okay, आणि PHARMACIST पदाच्या किती वॅकन्सी आहेत विद्यार्थी मित्रांनो, 207. म्हणजे हा आकडा काही कमी नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. खूप विद्यार्थी म्हणतात की आपल्या फार्मसीच्या जागा कमी निघतात वगैरे असं, पण असं काही नाही विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही जर महानगरपालिका, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड, ESIC, त्यानंतर SSC, त्यानंतर ZP, DHS असा जर आकडा तुम्ही एका वर्षाचा जमा केला मागच्या 1-2 वर्षाचा, तर 1500 ते 2000 जागा कमीत कमी आपल्या PHARMACIST पदाच्या निघल्या आणि हा आकडा काही कमी नाही आहे.
नर्सिंग स्टाफ जर झाला, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या PHARMACIST पदाच्या जागा काय आहेत? जास्त आहेत. त्यामुळे घाबरून जाऊ नका विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी तुमच्यासाठी ही आहे. आलं लक्षात? त्याचा पेमेंट स्केल काय आहे? S10 29,200 ते 92,300. सगळीकडे जो पे स्केल आहे तोच त्यांनी नॉर्मली दिलेला आहे. ओके. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक अर्हता म्हणजे इलिजिबिलिटी तुमची, तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय लागणार आहे, तुम्ही कोण फॉर्म भरू शकतं, तर कोण फॉर्म भरू शकतं बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये दिलेलं आहे त्यांनी. बघा, तुम्ही PHARMACIST पदाच्या याच्यावर गेलं, लगेच इथं PHARMACIST पदाचे तुम्हाला काय दिले त्यांनी? इलिजिबिलिटी दिली. काय? Have pass SSC, 12वी तुमची पास असलेली पाहिजे. Okay, or any other equivalent examination recognise by the government. हे तर आपल्याला एवढं महत्त्वाचं नाही, आपली SSC 12वी झालेलीच आहे. ओके, अँड आणि सोबत possess a diploma or degree, म्हणजे डिप्लोमा किंवा डिग्री दोन्हीपैकी काहीही चालेल. खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हे होतं की बाबा जे PHARMACISTचे पदं सध्या भरत आहेत ते फक्त बी फार्मच्या बेसिसवरच भरत आहेत, असं नाही विद्यार्थी मित्रांनो. डिप्लोमा हे मिनिमम एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे आपल्या PHARMACIST पदासाठी. त्यामुळे काही पदाच्या याच्यामध्ये बी फार्मला इलिजिबल केलेलं आहे प्लस एक्सपिरियन्स, आणि काही ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो डी फार्मला इलिजिबल केलेलं आहे. तर ही खूप चांगली संधी आहे आपल्या डिप्लोमा इन फार्मसी विद्यार्थ्यांसाठी आणि याचा मला आनंदसुद्धा आहे. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, डिग्री इन फार्मसी किंवा डिप्लोमा इन फार्मसी लागेल फ्रॉम अ रिकॉग्नाइज युनिव्हर्सिटी, हे तर आपल्याला सगळ्यालाच माहिती आहे. ओके, त्यानंतर अँड आणि सोबतच have a valid registration under the Pharmacy Act 1948, म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं पाहिजे. रजिस्ट्रेशन जर नसेल, खूप विद्यार्थी मॅसेज करून विचारतात, सर माझं डी फार्म झालेलं आहे कंप्लीट पण अजून रजिस्ट्रेशन झालेलं नाही, तर ते चालेल का? तर विद्यार्थी मित्रांनो तसं चालत नाही. आलं लक्षात? तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं पाहिजे. ओके, काही केसेसमध्ये मग नंतर ते एखादं नोटिफिकेशन किंवा एखादं पत्र काढू शकतात आणि मग तुम्हाला मुदत देऊ शकतात ते. ओके, असं होऊ शकतं, पण त्यांनी जर स्पेशल तसं पत्र काढलं तर की तुम्हाला एवढ्या एवढ्या दिवसाच्या डॉक्युमेंट सबमिट करावं लागेल तो. पण विद्यार्थी जनरली जेव्हा तुम्ही फॉर्म भरता त्या तारखेला तुमचं रजिस्ट्रेशन व्हायला हवं, त्याच्या आधीचंच रजिस्ट्रेशन तुम्हाला पाहिजे, हे ध्यानात घ्यायचं आहे. म्हणजेच इथं विद्यार्थी मित्रांनो काय, डी फार्म किंवा ऑरमध्ये तुमचं बी फार्म असलं तरी चालेल, पण तुमचं रजिस्ट्रेशन मस्ट आहे. प्लसमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन PHARMACISTचं असायलाच पाहिजे, रजिस्ट्रेशन असायला पाहिजे. इथं एक्सपिरियन्सचा क्रायटेरिया बिलकुल नाही आहे, गोंधळून जायचं आहे, एक्सपिरियन्स लागत नाही, सर्वजण फॉर्म भरू शकतात. जे फ्रेशर आहेत, ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे ते सुद्धा, आणि ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे ते सुद्धा. तुम्हाला एक्सपिरियन्स टाकायचा तुम्ही टाकू शकता, पण मेंडेटरी नाही, सर्वजण भरू शकता. ओके, आता पेपरचा पॅटर्न जर तुम्ही बघितला विद्यार्थी मित्रांनो, तर पेपरचा पॅटर्न कसा राहील हे पण त्यांनी दिलेलं आहे याच्यामध्ये. लगेच आपण खाली स्क्रोल केल्यानंतर बघूयात पेपरचा पॅटर्न कसा आहे. बघा, व्यावसायिक चाचणी आवश्यक असलेले पदे, वाहन उच्च श्रेणी, लघुशनक निम्न श्रेणी आणि लघुलेखक हां. तर हे वेगळ्या पोस्ट आहेत, हे आपले याच्यामध्ये येत नाही. यांचा पेपर पॅटर्न वेगळा आहे आणि आपला पेपर पॅटर्न वेगळा आहे. आपला कोणता आहे बघा, व्यावसायिक चाचणी आवश्यक नसलेली पदे, म्हणजेच for remaining 14 technical cadres. याच्यामध्ये टेक्निकल कॅडरमध्ये आपलं पद येतं PHARMACIST. तर हे जो सिलेबस आहे हे आपल्याला लागू राहील विद्यार्थी मित्रांनो. बघा काय त्याच्यामध्ये तुमचं मराठी लँग्वेज राहील, ओके, त्यानंतर तुमची इंग्रजी लँग्वेज राहील, जनरल नॉलेज आणि लॉजिक ॲबिलिटी वगैरे राहील आणि तुमचं टेक्निकल राहील. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो प्रत्येकी तुमचे जे हे प्रश्न आहेत बघा, टेक्निकलचे प्रश्न जे आहेत 8 8 8 8 8 म्हणजे 8 पंचे 40 तुमचे टेक्निकलचे मार्क राहतील. म्हणजेच काय, जुना पॅटर्न इथं लागू आहे 40 60 40चा, 40 प्रश्न तुमचे फार्मसीचे राहतील, ओके. आणि विद्यार्थी मित्रांनो तुमचे बाकीचे जे आहेत तर ते 15-15 प्रश्न राहतील. म्हणजेच काय, मराठी लँग्वेज 15 प्रश्न, इंग्रजी लँग्वेज 15 प्रश्न, त्यानंतर सामान्य ज्ञान आणि तार्किक क्षमता आहे का नाही याचे विद्यार्थी मित्रांनो 15-15 प्रश्न आहे का नाही, असे टोटल 15 चूक 60 प्रश्न तुमचे नॉन टेक्निकलचे राहतील, म्हणजे फार्मसीचे जे नसतील, आणि 40 प्रश्न जे राहतील विद्यार्थी मित्रांनो ते तुमचे फार्मसीचे राहतील. म्हणजे हा जो पॅटर्न आहे हा आहे ओल्ड सिलेबसनुसार. आलं लक्षात? तर तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जो सिलेबस आहे तर तो काय राहील याच्यावर मी असा एक वेगळा व्हिडिओ बनवील आणि यासाठी आपली टेस्ट सिरीज ऑलरेडी विद्यार्थी मित्रांनो आपण पब्लिश केलेली आहे आपल्या SJ PHARMA ॲप्लिकेशनवर, ओके. तर ज्यांनी ॲप्लिकेशन ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे त्यांना काही प्रॉब्लेम नाही, ते परचेस करू शकतात. पण काही नवीन विद्यार्थ्यांना जर आपलं SJ PHARMAवरच्या टेस्ट सिरीज घ्यायच्या असतील तर सध्या नवीन जे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर आहे ते सध्या टेक्निकल प्रॉब्लेममुळे अनलिस्टेड झालेले आहे. तर तुम्ही काय करू शकता, वेबसाईट यूज करू शकता. तुम्हाला काय यूज करायचं आहे, वेब क्लास प्लस असं यूज करायचं आहे. वेब क्लास प्लस यूज केल्याच्या नंतर तुम्हाला ती साईट येऊन जाईल, क्लिक करायचं. ऑर्गनायझेशन कोड तुम्हाला मागतील तो आहे JERIH, जेरिह, आणि तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्हाला काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, टेस्ट सिरीज परचेस करायची. टेस्ट सिरीज परचेस करण्यासाठी तुम्हाला स्टोअर या ऑप्शनवर जायचं आहे. कधी कधी काय होतं, विद्यार्थी सरळ मोबाईल धरतात, त्यांना हे स्टोअर ऑप्शन दिसत नाही, तर मोबाईल आडवा केल्याच्यानंतर पोर्ट्रेट मोड केल्याच्यानंतर तुम्हाला हे स्टोअर ऑप्शन दिसून जाईल आणि तुम्ही तिथून परचेस करू शकता. परचेस केल्याच्यानंतर कंटेंटमध्ये जायचं आणि कंटेंटमधून तुम्ही ते टेस्ट वगैरे काय करू शकता, सॉल्व्ह करू शकता, लेक्चर्स वगैरे जे असतील ते बघू शकता. ओके, आता आपण बघणार आहे विद्यार्थी मित्रांनो कोणत्या कास्टसाठी किती व्हॅकन्सीज आहेत फार्मसीच्या, ते सुद्धा यांनी दिलेलं आहे. तर बघा, ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, किती पदं आहेत एकूण टोटल फार्मसीचे? 207 पदं आहेत. वेतन स्तर काय आहे? 29,200 ते 92,300. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर अनुसूचित जाती किती आहेत? 26 पदं आहेत. अनुसूचित जमातीसाठी 15 पदं आहेत. विमुक्त जाती अ व्हीजे एसाठी 4 पदं आहेत. भज ब साठी 6 पदं आहेत. भजसाठी 7 पदं, भज ड साठी 3 पदं, विमा प्रसाठी विद्यार्थी मित्रांनो 4 पदं आहेत. इतर मागासवर्गीयांसाठी 43 पदं आहेत. त्यानंतर SEBCसाठी 21 पदं आणि आर्थिक दुर्बल घटकासाठी 19 आणि जे ओपनचे आहेत ते 59 जागा आहेत. अशा टोटल 207 जागा आहेत. ओके, त्याच्यानंतर त्यांनी जे सर्वसाधारण किंवा जे आरक्षण आहे तर ते त्यांनी इथं दिलेलं आहे की महिलांसाठी कोणत्या कास्टच्या किती आहेत, खेळाडूसाठी किती आहेत, माजी सैनिकसाठी सर्वसाधारण जे की आपण सर्वसाधारणवाले विद्यार्थी भरू शकतो ते जागा किती आहेत तुमच्या कास्टच्या. फॉर एक्झाम्पल हे कसं बघायचं असतं विद्यार्थी मित्रांनो, बघा सर्वसाधारण म्हणजे ज्याला कोणते आरक्षण लागू नाही, म्हणजे महिलामध्ये येत नाही, खेळाडूमध्ये, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त नाही, नॉर्मल जे विद्यार्थी आहेत त्यांनी कसं बघायचं? फॉर एक्झाम्पल एक विद्यार्थी OBCचा आहे, म्हणजेच काय इतर मागासवर्गीय, त्याला सर्वसाधारण म्हणजे त्याला कोणतंही आरक्षण नाही, तो सर्वसाधारणवाला आहे, त्याने इतर मागासवर्गीयमध्ये जायचं. टोटल 43 आहेत, पण सर्वसाधारणच्या त्याच्यासाठी 15 जागा आहेत. ओके, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो फॉर एक्झाम्पल ओपनवाला विद्यार्थी आहे, ओपनवाला त्याला पण सर्वसाधारणच्या 19 जागा आहेत. मग ओपनची महिला असेल एखादी तर तिला किती आहेत? तर 18 जागा. त्यानंतर आर्थिक दुर्बल घटकची एखादी महिला असेल तर तुम्हाला कसं बघायचं बघा 6 जागा. अशा प्रकारे तुम्ही हे वॅकन्सी मॅट्रिक्स करू शकता, बघू शकता आणि तुम्हाला त्या त्या याच्यामध्ये काय करायचं आहे बघायचं आहे. आलं लक्षात? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो एवढ्या जागा आहेत औषध निर्माता पदाच्या. खूप चांगली संधी आहे, त्या संधीचा तुम्ही काय करा विद्यार्थी मित्रांनो, सोनं करा. माझ्याकडून जेवढे लेक्चर्स होतील PHARMACIST पदासाठी तेवढे लेक्चर्स मी घेतो आणि ऑलरेडी ज्यांना टेस्ट सिरीज वगैरे घ्यायचे असतील तर ते टेस्ट सिरीजचा उपयोग घेऊ शकता. तुम्हा सर्वांनाच मी आत्ताच टाकले की आपल्या टेस्ट सिरीजचा किती विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे, त्याचे स्क्रीनशॉटसुद्धा मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. ओके, काही अडचण असेल तर मी आहेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.